नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आज आपण या ठिकाणी देवकरवाडी पुणे या ठिकाणावरून कन्याकुमारी या ठिकाणी सायकलवरती जाणार आहोत. आपला हा जवळपास अकरा ते बारा दिवसाचा प्रवास राहणार आहे. साडेपाचशे ते साडेपंधराशे ते साडे सो सोळाशे किलोमीटरच्या दरम्यान आपला हा प्रवास राहील. आणि आपल्याबरोबर आपले सोबती असतील. आपण थोड्याच वेळात त्या सर्वांना भेटणार आहोत. या ठिकाणी काका उपस्थित झालेले आहेत.
नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता निघालो आहे मी आजच्या प्रवासाला. एक बारा दिवसाचा प्रवास, पुणे ते कन्याकुमारी. सर्वांच्या शुभेच्छा सदिच्छा आमच्या पाठीशी आहेत. लवकरच आम्ही हा टप्पा चालू वर्षाचा पूर्ण करू. धन्यवाद.
या ठिकाणी सायकलचं पूजन चाललेलं आहे घरी. इथून वाडीत जाणार. करा चालू.
दुपार पाचशे दोन
फोन आलता कोणाचा?
आलता ना फोन आलता.
बरोबर, तिकडं तू इकडं असं सरळ उभी.
सॉक्स कुठे ठेवले?
कृष्णा झेंडा नाही बाबू, झेंडा
हा, एक दोन तीन मिनिटाची का सॉक्स कुठे?
कृष्णा इकडे ये. तो खाली पडलाय वाटतं. कृष्णा गप्पी.
कृष्णा मोकरा दाब आण तुझी सायकल, चल.
घे सायकल घेतो का?
काय?
काय म्हणते?
दादा येतो.
ते पहिल्या रुटनी जायचं. हा? नाही नाही,
बापू नाही.
बापूच एवढं घरी कसं आहे?
घे घे पंचमी.
हम्म, चल.
पाहिजे अशी उभं नुसतं सरळ तू तुझ्या आईनं नुसतं असं घेऊन उभं राहा.
फोटो पण निघत असतील ना रे?
नुसतं ताट घेऊन उभा राहा.
व्हिडिओ मध्ये सगळ्या नंतर फोटो काढता येतात ना, व्हिडिओ चालू असताना हे केलं ना.
हम्म, येते तुम्हाला.
एकच एवढा एक
उठन दगड.
श्री नाही उठला.
श्री नाही उठला.
<laughs>
आता थोड्या वेळाने आजच नाही उठलाय ना, ते दररोज उठतो ना, दररोज उठतो ना.
हा?
राखी पुढं ताट घेऊन उभं राखी नुसतं.
शिवानी घे की ताट घेऊन
सगळ्यांनी ताट फक्त हातात धरा.
हा, ताट घेऊन उभं राहा नुसतं.
सगळ्यांनी हात धरून उभं राहा, सगळ्यांनी धरून उभं राहा, ताट धरून उभं राहा नुसतं. ये सावा दीदी ये.
ताट घेऊन उभं राहा दिदे. नारायणी दोघे जणी, सावी दोघे जणी राहा तिथं एका जागेवर राहा दोघे जण.
एखाद्याला लागेल तसं.
पंधरा पंधरा दिवस जायचं.
मम्मी तुला नाही वावरायचं.
गोडी आहो सायकली
जाकी दिदे, जा जा, नुसतं उभं राहा ताट घेऊन.
हा, तेव्हा त्या सायकली मला.
मित्रांनो, अशा प्रकारे घरी आता ओवाळणीचा कार्यक्रम झालेला आहे. आपण आता सायकल प्रवासाला सुरुवात करीत आहोत.
इथे ये ना दादा माई ओळी.
हां,
कधी कधी नारळ असं पूजीचं पूजीचं देणं होतं.
ठीक आहे, नमस्कार मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता गावात काकडा आरती चालू आहे आणि आता या भक्तिमय वातावरणातच आपल्या या कन्याकुमारी वारीला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. या या ठिकाणी महिला मंडळी या ठिकाणी आलेला आहे सर्वांना निरोप देण्यासाठी, पाहू शकता.
लाईट
हो, इकडून इकडून. मित्रांनो, आपली आज तीस ऑक्टोबर रोजी कन्याकुमारीची राईड चालू झाली आहे. चला चला चला.
अरे गाड्यांनो, तुम्ही काय
चला, पाटणची मित्रमंडळी आपल्याला या ठिकाणी डुबेवाडी फाट्यावरती येऊन मिळालेले आहेत. हा. विकासदादा या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले, ते मागून येणार आहेत.
पुढे टायमिंग तुम्हाला दिलं तिथं साडेचारला साडेचारला आलोय आम्ही.
जस काय चार लावून उभे राहिले तिथे.
अहो, चेअरला चालू आहे, तुम्ही काय उशीर केला लय.
काय चार एकत्र जमलोय.
नमस्कार. इथं मागून या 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 या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया,
जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
जय शिवाजी महादेव.
तुमचं सगळं व्यवस्थित चाललं आता, काय गडबड नाही बरोबर.
चला
आम्ही काय करायचं?
मित्रांनो, या ठिकाणी यवत या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. अर्धा तास झाला निघलेलो घरून, परंतु पाऊस आलेला आहे.
लय लांब पोचला.
पावसामुळं व्यत्यय आलेला आहे आपल्या ट्रिपमध्ये.
थोडासा व्यत्यय आलाय, काय करणार, चालणार नाही, काय हरकत नाही. पाऊस पण चांगला आहे,
पहिल्या अर्ध्या तासातच आपल्या ट्रिपमध्ये थोडासा व्यत्यय आलेला आहे आजच्याच.
पण आजचं उद्दिष्ट आहे ते आपण पूर्ण करणार आहे. व्यत्यय आला काय आलं तरी
आणि पाऊस कसाही असू, हा
नंतर सुख मिळणार तुम्हाला.
आज आज काही स्वयंपाक नाही करायचा, आज आयतं जेवण आहे, त्याच्यामुळे नऊ वाजले तरी काय अडचण नाही.
होय, नंतर आनंदी आनंद आहे, आता वाजले आहे.
हा एकदा आपण अकलूज गाठलं की आपलं आजच्या दिवसात टार्गेट पूर्ण.
नाही नाही पावसाचा विचार आजच्याच दिवस आहे. उद्यापासून काय पाऊस असो काय असो तर पावसात मारता येईल. मग
अकलूजला काय जायचे? देवभराला जायचे.
अक्कल अक्कल.
नाही, अकलूज जायचे टीम म्हणून डोक्यात आहे का, अकलूज मार्गे जायचे.
अकलूजला जायचे ना आता म्हणले ना.
अकलूज जायचे होय.
हा
बसा ना अकलूजला.
लाज नको करू मग.
अकलूज हा लय जवळ आलो की.
मी दोन दिवस झाले तुम्हाला म्हणतोय, मी दहा हजार देतो मला, नका नेऊ.
जवळ काय तेवढंच आहे.
जाऊ का माघारी?
तेवढंच आहे होय.
मग एकशे छत्तीस किलोमीटर काय फरक आहे.
चलो काय नाही, पुढे चला, जातो माघारी.
अकलूज का?
हा ती भूमी किती तेवढंच आहे ती
थोडासा पाऊस आलेला आहे या ठिकाणी, पाहू शकता.
अकलूज मध्ये पुढं जायचं तर इकडं तिरकं जायचे खाली.
हा
अकलूज उलट लांब येईल.
अर्ध्या तासात आपण यवत या ठिकाणी पोहोचलेलो होतो. आतापर्यंत आपण हायवेला लागून पुढे गेलो असतो.
हार कसा दिसतोय
उघडल्यानंतर निघूया पुन्हा.
अरे लागलो असतो आता पण.
हे माऊली शेठ.
आला माणसं बसली मांड्या घालून.
तर भिजले त्याला काय लगेच मी घेऊन गेला निघून पुढं माणसं येतात मागून काय
पावसाने लय अडचणीत आणलं, आता काय करणार? निसर्गिक संकट आहे. काय आता अवघड झालंय परिस्थिती, जावा तर लागेल.
शेतीत जसं नुकसान चाललं तसं आमचं सायकल मध्ये पण तसं चालू झालंय बघा.
आता लय अवघड झालं.
तसं नका म्हणू, थांबा,
खचू नको.
चार्जिंग चालू आहे.
खाचायचं नाही.
भिजलंय काहीतरी त्याला पाण्यात नाही चालत नाही.
आलंय.
एकदा ती कविता घ्या, मोडला तरी काना.
हम वापस जा रहे हैं, बहुत बारिश आ रही है.
बसू काय?
नाही नाही, घरी चाललो मागाय.
या ठिकाणी थोडासा पाऊस उघडलेला आहे. पाऊस उघडल्यानंतर आपण आपल्या प्रवासाला पुन्हा सुरुवात करीत आहोत. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. एक दहा पंधरा मिनटं आपण पावसामुळे थोडासा व्यत्यय आलता, परंतु आता आपण पुन्हा प्रवास चालू केलेला आहे. आता यवत गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत, पाहू शकता समोरच.
मित्रांनो, आता आपण नाश्ता करून भिगवणवरून निघालेलो आहोत. मित्रांनो, आता डाळज दोन या फाट्यावरून आपण पुढे निघालेलो आहोत. समोर पाहू शकता किती मोठा चढ आहे तो. तो चढ आपल्याला आता पार करायचा आहे. त्यामुळे मलाही काही जास्त शूटिंग करता येणार नाही, कारण सगळी ताकद या चढालाच लावा लागणार आहे. आता मोठा चढ आलेला आहे. मित्रांनो नमस्कार. आता आपण उजनी जलाशयाचा जो शेवटचा टप्पा आहे या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. सकाळचे अकरा वाजायला आलेले आहेत आणि आपले सर्व मित्रमंडळी या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. समोर मी आपल्याला आता उजनी जलाशयाचा जो बॅकवॉटरचा नजारा आहे तो दाखवतो. पाहू शकता उजनी जलाशयाचा बॅकवॉटरचा.
आपल्याला गोऱ्या बाया कुठे घालून काळ्यांनाच करावं लागतं.
मित्रांनो, आता आपण लोणी इथून इंदापूर मला वाटतं एक दहा बारा किलोमीटर राहिलेलं आहे, या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. परंतु सायकल एक पंक्चर झाल्यामुळे थोडासा या ठिकाणी व्यत्यय आला. सायकल पंक्चर काढली या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता. गाडी आपली या ठिकाणी पोहोचलेली आहे. पाणी घेत आहेत सर्वजण. ही काकांची सायकल आत्ता पंक्चर काढली आपण. एक अर्धा तास गेला जवळपास त्याच्यामध्ये. खोलाखोली बरंच बरंच कामं होती त्याच्यात. टायर खोलायचा, ट्यूब खोलायची, हवा भरायची, चेक करायचं.
लय घाम पाणी आहे.
चला,
लय पहिल्या दिवशी लफडं वाढलं, सायकल पंक्चर झाली.
सगळा उद्योग झाला, खेळ झाला.
आमच्याकडे हुशार हुशार लोक आहेत. दोनच मिनिटात अगदी चाक खोलून आहे ना येडावाकडे ढेकळ दिले. बघू आता कुठपर्यंत टिकते.
आत्ताच मी सांगितलं अर्धा तास गेला याच्यात. <laughs> अर्धा तास गेला आपला ते मागच्या ह्याच्यात आणि ह्याच्यात.
पण आपण वेळेत पोहोचणार आहे.
सकाळी आमचं आहे ना अकरा वाजेपर्यंत शंभर किलोमीटर झालं, पण तिथून पुढे आता थोडासा ताण काढायला लागलाय.
ताण गाडला ना, असाच घडतो. मागच्या दोन्ही वेळेस आपल्याला असंच झालेलं आहे, बालाजीला जाताना आणि पंढरपूरला जाताना पण.
हा पालखी आली, आरती झाली आणि ऊन पडल्याचं जाणवायला लागलंय आणि शरीराची एनर्जी थोडीशी डाऊन झाल्यासारखं वाटायला लागले आता.
इथं कुठे कसं नको करायचं आपल्याला.
बघा या ठिकाणी नवीन हिरोंची या ठिकाणी एंट्री झालेली.
विकास दादा देवणे पाटील,
ते आले आल्या लगेच गडबड करतात. आता आमच्या मला माहिती आहे आम्हाला किती त्रास झालाय ते. आता जरा सायकल
बघा तो.
आमच्या यातना दुःख जर तुम्हाला सांगितलं आणि ते जर दुःख तुम्हाला दाखवलं तर चक्कर येईल.
हाणून यावं लागेल.
नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे दीड वाजलेले आहेत आणि आपण इंदापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. मध्ये थोडासा टाइमपास झाला आणि ऊनही आता खूप चांगल्या खूप प्रमाणात वाढलेलं आहे. ऊन वाढल्यामुळे सायकलचा वेग थोडासा कमी झालेला आहे. पाहू शकता इंदापूर बायपास आपण क्रॉस करताना या ठिकाणी. मित्रांनो, आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. आपण the Saswad Mali sugar factory limited Akluj या ठिकाणी आलेलो आहोत. अकलूज बायपास. आणि या ठिकाणी आपल्याला एक व्यक्तिमत्व भेटलेलं आहे, ते स्वतःबद्दल सांगतील आपल्याला.
नाव काय तुमचं?
मारुती पेद्दे, मारुती शंकर पेद्दे,
नाव सांगा मोठ्याने. हां,
वय
वय त्र्याहत्तर,
गाव गाव
अरे वा,
गाव तुम्हाला
माळीनगर.
माळीनगर.
कला
ते आपल्याला आता आहे ना एक चांगल्यातला चांगला जोक सांगणार आहे.
काय विष काय आहे तुमचं?
त्यांची कला सादर करणार
आता एक चांगला सांगा आपल्याला
हां हां
आपण त्यांच्या कलेला दाद देऊ.
शूटिंग मध्ये आणि नंतर आम्हाला खाजगीतला सांगा.
हां सांगा.
हा,
हा
शूटिंगवाला.
हां
माळीनगरचा माणूस आजारी पडला.
हां
अकोला चाला म्हणले लय मोठा दवाखाना. अकोला चालवलं जायचं वैतागाने डॉक्टर चक्रम झालता. दवाखान्याची पायरी चढायला पायरीवर पेशंट बेशुद्धच पडला. डॉक्टर चक्रम हे बेशुद्ध.
सापडलं काय?
आतमध्ये नेलं, नाडीचा पहिले डॉक्टर तुम्ही मेलाय म्हणलाय.
हां
मेला म्हणलं रडतच घरी नेलं. आंघोळ घातली, ताटी बांधली आणि उचाललं मुडं. राम राम सत्य राम राम सत्य मुडं चालवलं. उन्हा तडक्यान त्याला जाग आली. इकडे इकडे बघतं बांधलंय म्हणला मडं बिडं चालवलं का काय? मोठ्याने वाढतं, हे मी मिना खाली उतरा, हे मी मिना खाली उतरा. खादा द्यायला होतं का प्रे डॉक्टरपेक्षा लय शहाणा नाही का?
<laughs>
हलकं हलकट जोगचा नमुना नाही.
आता शूटिंग बंद कर.
हलकट ह्याच्यातलं
हा
नाही.
हलकट नाही, हलकट काय शूटिंग दाखवा.
येऊ दे ना. हा आता.
नाही ते नाही.
बरं बरं नाही तर असं हे व्यक्तिमत्व होतं.
दुधाच्या दोन किटल्या, दुधाच्या दोन किटल्या सायकल.
तुम्ही विचारा ना कुठं तरी रस्त्या कोणाला तरी विचारा ना, डाव्या बाजूला आहे का लॉज, नाही तर उजव्या बाजूला पलीकडे होतं
आता खरं तर आपण अं, थोडीशी अडचण या ठिकाणी निर्माण झाली की आपल्याला हॉटेल भेटा नाही. आपण अकलूज सोडून पुढं आलो. अकलूजमध्येच ॲक्च्युली हॉटेल पाहायला पाहिजे होतं, परंतु टाईम असल्यामुळं आपण थोडंसं पुढं आलो. आणि अं, पुढं आल्यानंतर असं बऱ्याच वेळा ही अडचण येतेच. आपण जर व्यवस्थित चौकशी नाही केली तर अं, हॉटेल मिळणं अवघड होतं. आता या ठिकाणी आलतो कारखान्याच्या याच्यावरती गेस्ट हाऊसवरती सोय होती का पाहण्यासाठी, परंतु इथंही गेस्ट हाऊस फुल दिसतंय. त्यामुळं आता आपल्याला माघारी जाऊन एक चार पाच किलोमीटर अकलूजमध्येच आपल्याला कुठंतरी पुन्हा हॉटेल पाहावं लागेल. आता आपण अं, जाऊ हॉटेल शोधण्यासाठी. बघा या ठिकाणी काका बसलेत, इकडं आहेत दादा. जवळपास आज अं, दीडशे किलोमीटरची रनिंग झालेली आहे. दीडशे किलोमीटर रनिंग आपण साडेपाच वाजता सव्वा पाच वाजताच पूर्ण केली. आणि पाहू आता आपण हॉटेल शोधू आता. चला, काय ठरले?
हा चला, हॉस्टेल एक लॉज पेक्षा भारी.
सरांनी यांनी फोन केला होता.
नाही चालतंय ना, हॉस्टेल पण भारी असते.
भारी फॅन बिन सगळे संडास बाथरूम.
हा मग भारी काम होईल आपल्याला. हस की व्हायचं मग व्हायचं हस
कामाची सोय झालेली आजच्या.
हसा हसा. बघा चेहऱ्यावर कसं हास्य आलं या सोय झाली म्हणल्यावर. चला मित्रांनो, सायकल घेतो मी माझी आता आणि जाऊ आपण कुठं सोय झाली ती पाहण्यासाठी.